DHARASHIV तालुक्यातील रामवाडी येथील शेतकरी बाळू विठ्ठल शिंदे यांनी आपल्या 30 गुंठे जमिनीत मॅक्स जातीच्या कलिंगडाच्या 3.5 ते 3.75 हजार रोपांची लागवड केली आहे. या रोपांची विंधन विहिरीवर या शेतकऱ्याने जोपासना केली आहे. या विंधन विहिरीचे कडक उन्हामुळे पाणी कमी झाले आहे. त्यांनी पुन्हा दुसऱ्या ठिकाणी विंधन विहीर घेतली व या रोपांना पाणी दिले आणि आज त्यांना यातून चांगले उत्पन्न मिळत आहे. खत फवारणी मशागत असा अंदाजे 80,000 रुपये खर्च आला आहे. 10 ते 12 दिवसात या कलिंगडाचा तोडा सुरू होणार आहे. सध्या 9 ते 10 रुपये किलो मार्केट दराप्रमाणे अंदाजे 2 लाखाचे उत्पन्न मिळेल अशी आशा शेतकरी बाळू शिंदे यांनी व्यक्त केली आहे.
मी बाळू विठ्ठल शिंदे, राहणार रामवाडी, तालुका जिल्हा DHARASHIV. हे मॅक्स जातीचं कलिंगड लावलेलं आहे. रान टोटल 30 गुंठे आहे. आणि रोप सरासरी 3.5 ते 3.75 हजार रोप लावलेलं आहे. त्याला रोपाला गेले माझे 10,000 रुपये, खताचा खर्च एक 10,000 रुपये सुरुवातीला मिश्र डोस टाकलेला, त्याच्यानंतर फवारण्या, इतर खते, टोटल माझा जवळजवळ 60 ते 70 हजारापर्यंत खर्च गेलेला आहे. आता आज 55 दिवस झालेले आहेत आणि एक 8 ते 10 दिवसात माल ही हार्वेस्टिंग लाईन येईल. आता सध्या मार्केटचा भाव 10 रुपये 9 रुपये म्हणाले ते.
सध्या मार्केटचा भाव काय? बरं.
मग आता आपला द्यायच्या टायमाला किती भाव कमी होतो किंवा जास्त होतो किती काय सांगू शकत नाही.
अंदाजे अपेक्षित उत्पन्न?
अपेक्षित उत्पन्न कमीत कमी 2 लाख रुपये तर भेटले पाहिजे.
बरं.
Loknayak news.